नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, my mahanagar live मध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यातील Porsche Car अपघात प्रकरणात एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकारांशी संवाद साधताना एक महत्त्वाची माहिती समोर दिलेली आहे आणि यामध्ये अमितेश कुमार यांनी सांगितलंय की पुण्याच्या पोलिसांनी Porsche Car अपघात प्रकरणामध्ये सविस्तर चौकशी केलेली आहे, तांत्रिक पुराव्यांची माहिती घेतलेली आहे आणि या प्रकरणामध्ये आतापर्यंत जे जे आरोपी अटक झालेले आहेत त्यांचं गेल्या तीन साडेतीन महिन्यांमध्ये जामीन झालेला नाहीये आणि त्यामुळे ही चौकशी आणि तपास हा योग्य रीतीने सुरू असल्याचा दावा अमितेश कुमार यांनी केलेला आहे. त्यासोबतच पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे आणि ती म्हणजे आमदार सुनील टिंगरे यांचा देखील या प्रकरणी तपास झालेला आहे, चौकशी झालेली आहे आणि त्यांची त्यांचा देखील Porsche Car अपघातात संबंध असल्याचं अमितेश कुमार यांनी म्हटलेलं आहे. Porsche Car अपघात झाल्यानंतर रात्री रात्रीच्या वेळी तीन साडेतीन वाजता येरवडा पोलीस स्टेशनमध्ये आमदार सुनील टिंगरे गेले होते अशी माहिती समोर आलेली होती. त्यानंतर समाज माध्यमांमधून मोठी टीका झालेली होती, त्यासोबतच पोलिसांच्या कारवाईवर देखील टीका झालेली होती आणि या सगळ्या प्रकरणानंतर गृह खात्यानं या प्रकरणी सगळी माहिती घेतली आणि तपास हा योग्य रीतीने करण्याचे आदेश दिलेले होते. त्यानंतर अग्रवाल कुटुंबातील अनेकांना अटक झालेली आहे. विशाल अग्रवाल यांना अटक झालेली, त्यांचे वडील सुरेंद्र अग्रवाल यांना अटक झालेली, तर अल्पवयीन आरोपीच्या आईला देखील अटक झालेली आहे. ससून हॉस्पिटलमध्ये रक्ताचे नमुने बदलण्यात आल्याच्या प्रकरणामध्ये आरोपीच्या आईला अटक झालेली आहे. या प्रकरणामध्ये आमदार सुनील टिंगरे यांचा सहभाग काय होता याची चौकशी देखील पोलिसांनी केलेली आहे. येरवडा पोलीस स्टेशनमध्ये ते गेले होते आणि आरोपींना पिझ्झा बर्गर दिल्याचा आरोप तेव्हा झालेला होता. मात्र या प्रकरणात आमदार सुनील टिंगरे यांनी पोलिसांवरती दबाव आणला की नाही हे आत्ताच सांगणं योग्य नाही असं अमितेश कुमार यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणाला आता ऐन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक वेगळं वळण येण्याची शक्यता आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि माहितींसाठी माय महानगर डॉट कॉमला व्हिजिट करा. त्यासोबतच my mahanagar live या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.